नमस्कार. वंदनीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, गेली 50 वर्षे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे शिवसेनेला योगदान देणारे तमाम शिवसैनिक, महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, वारकऱ्यांचा धारकऱ्यांचा महाराष्ट्र, संत महात्मे कलावंतांचा विचारवंतांचा महाराष्ट्र, स्वातंत्र्यवीर समाज सुधारकांचा महाराष्ट्र आणि विशेष म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र. समर्थ महाराष्ट्राची सामर्थ्यशाली परंपरा राखण्यासाठी, समर्थ महाराष्ट्राची सामर्थ्यशाली परंपरा राखण्यासाठी, महाराष्ट्राची अस्मिता स्वाभिमान जोपासण्यासाठी 54 वर्षापूर्वी शिवसेनेचा जन्म झाला. शिवसेना आणि महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि शिवसेना यांचं एकरूप नातं तयार झालं आणि त्याच नात्यातून 28 नोव्हेंबर 2019 रोजी पक्षप्रमुख शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी या जनतेच्या समोर मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आणि नमस्कार, याच विषयावर बोलण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. चिरंजीव पवार संकेत सुरेश, शरदचंद्रजी पवार उद्यानविद्या महाविद्यालय सावर्डेचा विद्यार्थी, या ऑनलाईनच्या माध्यमातून युवासेना खेडच्या माध्यमातून तुमच्या समोर विषय प्रस्तुत करतोय सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला संस्कार दिला. माझ्या स्वराज्यामधल्या गवताची काडीही कुणाकडे घाण पडता कामा नये आणि म्हणूनच की काय गेली कितीतरी वर्षे उद्धवजी ठाकरे साहेब यासाठी लढत आहेत. आमच्या इथला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, तो सावकारमुक्त झाला पाहिजे यासाठी लढत आहेत. कुणीतरी म्हटलं उद्धवजींना शेतीतलं काय कळतं, मला वाटतं उद्धवजींना शेतीतलं सर्व काही कळतं. जे तुम्हाला जाणवलं नाही ते शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं दुःख, त्यांच्या व्यथा या मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांना जाणवल्या आणि त्याच संवेदनशीलतेच्या माध्यमातून मुख्यमंत्री बनतात उद्धवजी ठाकरे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला सरसकट कर्जमाफी करून दिली. एवढंच नाही तर पीक विमा कंपन्यांवर मोर्चे काढून तब्बल 1100 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. मग हे सर्व यश शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचं आहे. अगदी मराठवाड्याचा दुष्काळ असू द्या नाहीतर पश्चिम महाराष्ट्रात झालेला महापूर, मदतीचा महापूर घेऊन धावली ती शिवसेना आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब. मित्र हो, महाराष्ट्र शिकला पण महाराष्ट्रात नोकऱ्या कुठे आहेत? मग हीच गरज ओळखून महाराष्ट्रातली पहिल्यांदा गुन्हेगारमुक्त जर करायचं असेल तर पहिल्यांदा तो बेरोजगारी मुक्त झाला पाहिजे. मग हीच गरज ओळखून स्थानिक लोकाधिकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी तब्बल 2 लाख तरुणांना नोकऱ्या मिळवून दिल्या. स्त्री सबलीकरण झालं पाहिजे, स्त्री सशक्तीकरण झालं पाहिजे, ही पुस्तकावरची वाक्य समाजात आणण्याचं काम जर इथं कुणी केलं असेल तर ते उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलं. अगदी घराच्या नळाच्या पाण्याच्या प्रश्नापासून ते कृष्णेच्या पाण्यापर्यंत, मराठी भाषेपासून ते मराठी भाषिकांपर्यंत, नोकऱ्यांपासून ते उद्योगांपर्यंत, गरिबांच्या रक्तापासून ते दिल्लीच्या तख्तापर्यंत उद्धवजी ठाकरे साहेब धावले. मित्र हो, महाराष्ट्रामधली IFSC Mumbai बाहेर जात होती ना, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी थेट दिल्ली केंद्राला धमकी दिली, महाराष्ट्रातले IFSC जर मुंबई बाहेर गेल्यास आमच्या इथलं केंद्राला जाणारा कर रोखण्यात येईल. म्हणजेच महाराष्ट्राला दिल्लीच्या दरबारी नतमस्तक होण्यापासून जर कुणी वाचवलं असेल तर ते मुख्यमंत्री साहेबांनी वाचवलं आणि याचाच तुम्हाला आम्हाला सार्थ अभिमान असला पाहिजे. या कोरोनाच्या भीषण परिस्थितीत संपूर्ण महाराष्ट्राला लाखोची करोडोंची पॅकेजेस मिळाली, पण महाराष्ट्राला धीर देण्याचं काम फक्त आणि फक्त उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलं. संपूर्ण जगाचे दरवाजे एकमेकांसाठी बंद झाले, पण महाराष्ट्राचा दरवाजा मराठमोळ्या लोकांसाठी खुला करणारा शिवरायांचा खरा शिवभक्त म्हणजे उद्धवजी ठाकरे साहेब आहेत. म्हणून जाता जाता शेवटी एवढंच सांगतो, संपूर्ण राष्ट्राला महाराष्ट्राची गरज आहे, संपूर्ण राष्ट्राला महाराष्ट्राची गरज आहे, पण महाराष्ट्राला शिवसेनेची गरज आहे आणि आपण या शिवसेनेसोबत राहूया आणि उद्धवजी ठाकरे साहेब यांना साथ देऊयात, एवढाच आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.